आज पाऊस आहे, त्याच्यामुळं बाहेर तर आपण वर्कआउट करू शकत नाही. ही दुसऱ्या मजल्यावर आपण चाललो. आपण आलो दुसऱ्या मजल्यावर. आता तिसऱ्या मजल्यावर जाऊ लागलो. आपण फायनली तिसऱ्या मजल्यावर आलो. आज पाऊस आहे, त्याच्यामुळं बाहेर तर आपण वर्कआउट करू शकत नाही, पण पाच मजल्यापर्यंत आपण वर खाली तर नक्की करू शकतो. हा चौथा मजला पार झालेला आहे. फायनली आपण पाचव्या मजल्यावर आलेलो आहोत. तर परत एकदा आपण खाली चाललेलो आहोत, पण नंतर अजून एकदा वर येऊ.
డబుల్ ఎక్స్ కొంచెం స్లోగా నడిచిన సినిమా బాగుంటుంది.
तर फायनली आपण ग्राउंड फ्लोअरवर पोहोचलेलो आहोत. तर मित्रांनो, आपण पुन्हा एकदा पाच मजली आपण या इमारतीवर वर जाणार आहोत, कारण बा आज बाहेर पाऊस येऊ लागला आहे. तर मनामध्ये जिद्द असेल तर आपण करू शकतो. चला, आपण पहिला मजला पार केलेला आहे. आता दुसऱ्या मजल्याकडे जाऊ. आधी एकदा आपण पूर्ण पाच मजलेपर्यंत गेलतो आणि नंतर खाली आलो होतो. तर आपण फायनली चौथ्या मजल्यावर आलेलो आहोत.
तर फायनली हा राहिला आपला पाचवा मजला. तर तुम्ही बघू शकता आपण फायनली पोहोचलेलो आहोत. चला आजचा बस एवढाच.